सकाळचा समजतो की वातावरण आहे, आपण आता आता भात कापू. परत तरव इलो आहे का तरव थोडे दिवस एखादं पाणी घातलं ना वा रोप इले बघा, ही भात पडान रोप इला, कायच उपयोग नाही काप.
अरे एवढंच एवढंच पाता होई करा.
हे बघा, शापच झालं रे, खराबच झालं. नमस्कार, हे बघा हो इतिहास आहे, इतिहास खरा म्हणजे ही ना आमची सुतार शाळा. गुरु वगैरे बघा भात कापता आमचं मस्तपैकी जेवण. इले चार दिवस ते भातच कापतात सकाळ संध्याकाळात.
काय गावलं नाही त्याच्यात.
झोडूचा म्हणजे झोडूचा.
बोटा बिटा काय नाही बांधलं.
इकडे निवडता ही बघा केसरा घेतात ती बघा,
मग
बापरे बाप पडलीच सगळी ना.
बघ मनाचा पडली ती ना मनाचा याचा फायदो द्यावा आमका.
मित्रांनो, मी Nitesh Gurav तुमचं समोर स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि सकाळचे वाजलेत आठ आणि आपण आता आड्यात आहोत, आड्यात. सो माझं मी जरा ब्लॉग टाकूसाठी गेले, ब्लॉग जरा जाता खेकड्यांचा आमचा ब्लॉग आहे. सो तो ब्लॉग जाता आमचो. सो मी ब्लॉग टाकू गेले म्हटलं सकाळी आड्यात आमच्या काय आणि कितपत भातशेती झालेली असा ते तुमका दाखवत आहे. आणि माझ्या मते झाकून ठेवलं नाही, माझ्या मते काल संध्याकाळी साडेतीन चार नंतर ना थोडंसं ना मरबड झालेली, माझ्या मते त्यांनी कापूस ठेवलेली असतात म्हणून. खयचा कापतास खालचा ह्यांचा कापतास तुमचे तकडे पण वापयात हात काय इकडचं सपवला खायचा अरे काकाने इकडचं सपवलं नाही, आता तिकडे जातात त्यांचे त्यांचेच वापे हे जे दिसतात ते. सो आता ह्यो पांड्याचा वापर आणि ह्यो पण इकडे पांड्याचे वापे चालू होतात. पांड्याच्या बाजू ते काकांचे, त्यांचंच काका आहेत ते पांड्याच्या काका. सो ते आता खाली जातात तिकडे. सो हे बघा सकाळी सकाळी वाजले साडेसात, सात साडेसात पण वाजले नसतील. आणि इकडे बघा चांगलं का चांगलं आहे चालू आहे. तिकडे त्यांनी भात झोडू पण घेतला नाही, हा. लांब होत ते, तेव्हा ते भात जोडतात तेव्हा धबधबा त्या घराच्यात आहे. आणि बाकीचे आज भात कापून गेलेले आहेत सगळे लोक सकाळी सकाळी. अजून काय पावसान काल पाऊस लागलो, त्यांनी कापल्याने त्यांचे भिल्ले आहेत, त्याच्यामुळे काय ते आता जायत नाही आहेत. बाकी सगळं काही जण काही भात कापला नाही ना काल रात्री, मग ते आता भिजला. मग आता आता जोपर्यंत ऊन पडत नाही, नळू सुकत नाही तोपर्यंत प्रॉब्लेमच असतो. नळू म्हणजे ते काय आम्ही काय म्हणतो, नळू म्हणजे दाखवतो तुमका नळू म्हणजे काय असतं. आहे का नळू म्हणतात ते बघा, जर तो सुकलो नाही ना मोर होता आणि मग तो भात वगैरे झुडूक भेटत नाही व्यवस्थित. सो असं विषय असता. इकडे बघा, इकडे भात त्यांचा अजून कापलेला, ह्या पांड्यांचा वापर ह्यो पण हा थोडासा हिरवा ह्यांचा आता विचारताय. सो हे बघा ह्या भात अकडे मागे त्यांनी खाली इकडे पण चालू आहे. ह्यांची गुरुची शेती अकडे आहे, ते काप कापूक वगैरे घेतील, ते भात जोडतात काका तकडे. सो अशा विषय. आणि तुमका पांड्याकडे दाखवते काय होता परिस्थिती काय आहे कोकणात सध्या. पावसाचं पाऊस जास्त असल्यामुळे ना काय होता प्रॉब्लेम होता तुमका दाखवते. उगवता रान उगवता हयच्या हयच, बाप रे बाप. ह्या बघा परत तरवो इलो आहे का तरवो. थोडे दिवस एखादं पाणी घातलं ना वा रोप इले बघा, ही भात पडान रोप इला, कायच उपयोग नाही. कापताना पण असा कापू का ना गोंधळून कापायला पाहिजे का एक दीड तास जातो कापूक.
बाकी सगळं ठीक आहे. इथं पडला तर वर वलाच रवला, म्हणजे बघा हिरवाचा, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम होता आणि त्या उगावला पण. मग अशी परिस्थिती आहे भात शेतीची. हे बघ, पाऊस लागलो तरी त्रास आणि अति लागलो तर अजून त्रास. आता काय करू शकत नाही आपण. सो हे बघा या परिस्थिती काय ती बघा. ह्या रोप म्हणजे अशी वाढली तशी भात रोप पडान वाढला नाही, कधी पडलेला असतात काय माहिती आहे. अशी परिस्थिती आहे, बेकार परिस्थिती आहे सध्या कोकणात. पाऊस लय असल्यामुळे कंटिन्यू प्रॉब्लेम आहे. पाऊस अजून जायचंच नाही. काल पण लागलो संध्याकाळी, पाच लोकांची कापून ठेवलेली भिजलेली आहेत. सो बाकी सगळे हे ही थडी मारलेली आहे तिकडे. सो बघू कसं काय ते तुमका पण दाखवते काय सध्या. थोडा ऊन पडला की बरं वाटत. बघा, भात पिकलेला आहे, भात पिकून झालेला सध्या. जोडण्याची बांधणी चालू आहे. प पाऊस चालल्यामुळे त्रास झाला लोकांचा. पाऊस जरा जास्त असल्यामुळे ना त्रास झाला लोकांका, त्यामुळे काय करू शकत नाही. पण ठीक आहे, आता काय करणार लोकांका त्यातल्या सकाळी एक एक दोन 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 वापरे घेऊचे लागतात, दोन तीन चारी जेवतात पण शेतात आणि नेरी पण शेतातच करतात. असे नेरी म्हणजे नाश्ता, नाश्ता पण शेतातच करतात आणि जेवतात पण शेतात, अशी परिस्थिती आहे. आणि ऊन लागला तर असा लागता, ऊन लागला तर नकोसा वाटता. सो असं हिशोब आहे. सो आता हे बघा, थोडंसं तुमका मी उघडला की तुम्हाला दाखवीन काय परिस्थिती आहे ती. सो सध्या बाकीच्या भात कापतात, खाली पण खूप ठिकाणी भात कापतात. ही काकी आता खाली आता. सो हे बघा आमची शाळा आहे ना अशी देता. हे आमचं मेन रोड, वरती आमचं झुपका चौक आणि इकडे सगळा हे बघा. सो आमची सुद्धा शाळा. सो याच्याबद्दल तुमका काय आपण बोलूया आपण याच्याबद्दल. नमस्कार. हे बघा, हो इतिहास आहे, इतिहास खरा म्हणजे ही ना आमची सुतार शाळा. आणि व्हिडिओमध्ये असतात पहिल्या, पण ही सुतार शाळा आमची. सो इकडचं सामान त्यांनी काढल्याने, ह्याच्यावर इकडनं पडला ना तो सगळा पडलेला, सगळा त्यांनी वरचा का नळे वगैरे होते सगळे काढले नाही. ते बघा नळे तकडे आहेत आणि हे बघा नळे इकडे. ह्यांचं सामान बघा किती होता लाकडाचा, ह्याच्यावरती खोटं वाटतं, लाकडाचं सामान बघा किती होता. आणि असे एक खांब होते, तो बघा तसं एक खांब आहे ना, तसं ह्यो खांब होतो. आणि ह्यो इतिहासामध्ये लोकांका म्हणतील काय म्हणून काय दाखवता, पण ह्यो इतिहास हा एक विरासत हा संपली. आता पुढच्या पिढीन चिऱ्याचं बांधणार ते सांगत होते काका, चिऱ्याचं बांधतात ते, ह्या तुमका पुढच्या दिसणार नाही. पण ह्या बघूया ती बघा, ते मस्त आमका नवं वाटत आहे, असा काय असं कसं एवढंच होल कसं काढल्यानी भारी वाटायचं. थंय ना आम्ही एका ह्या असता तिकडे हवा मारूचो, थंय बसायचे आम्ही, थंय ना आमका बाहेरचा दिसायचा. सो असं पाठीमागे वगैरे. सो इकडून पूर्ण हे ओपनच होतं थोडंफार, असं एकदम भिंत नव्हती, एवढीच भिंत होती या साईडला. सो असं या बघा मस्तपैकी होता. पण आता काय गेलं आहे बघा, पाहणे पाहणे कोण नाही आता, सगळे झाले लाकडाचे लोखंड झाल्यापासून लाकडा कोण विचारत नाही. आणि या बघा सकाळचं वातावरण मस्तपैकी असं. आणि ॲक्च्युली ही सुतार शाळा तेजस त्यांचा घर आहे मिस्त्रींचा आणि त्यांची शाळा आहे. सो हे लय गडबड असायची, पण आता नांगर कमी झाले हळूहळू, सगळ्या गोष्टी हे झाल्या. ते बघा लाकडाचे सगळे सामान आहे ते बघा, एका म्हणतात तो बघा नांगराचा पाठीमागचा जर पकडूचा असताना ता असता एका इशाड म्हणतात, इशाड. हे नांगर हकडे हा नांगर, हेका नांगर म्हणतात. बघा ह्यो नांगर, नांगर असता. सो झाला संपला आता, काय एवढा आहे ना. हय बसायचे थंय आणि थंय ना भट्टी आसा, ही भट्टी ॲक्च्युली. आणि तिकडचा तो भातो आहे, तो भातो मारल्यानंतर हे आता थांब दाखवतो तुमका एक स्पेशली ह्याच्यावरतीच व्हिडिओ आहे. सो हेका भातो म्हणतात, भातो बघा, भातो असो भातो फिरवायचो असो जाम जातो रे. पहिल्यासारखं नाही भिजत, जाम जाता आता. ते ॲक्च्युली गंजला आता. आणि ही भट्टी ह्याच्यातच तो हवा येता आणि हय मग टाकतात. आणि ह्याच्यावरती कोयत्यांका वगैरे, कोयत्याक नांगराच्या हेका पुढचं भारो असता तेकाय आकार देतात. आणि हे पाणी त्याचं सगळं झालं की ह्याच्यात पाण्यात टाकल्याने की तेव्हा थंड झाला. सो असो एक विषय होतो. आणि हे एक आपल्या आठवण हा बरे आपल्याला वाटतं की काय दाखवता, पण हे आठवण ही रियासत हा. नांगवाडीत सुतारशाळा होती आणि ही तिचो औषध असा हत. आता हे पण काढून टाकतात ते थोड्या दिवसांत. आणि ते आता चिरेबंदी बनतली आणि ह्या निघतला. पण मस्तपैकी असं होता, सो भारी असं होतं. पण आता याची रियासतच राहिली, बाकी काय नाही. कधी बांधल्याने होता काय माहिती नाही, पण भारी असं होतं, व्यवस्थित आणि मस्त होता. आणि सुतार शाळेचा एका एका पिढीचा अंत म्हणजे एका पिढीने जे बांधल्यान पुढच्या पिढी आता वाढवतली ह्याच्यावर बांधणार ते. पण आता ह्याचो शेवटचो आता शेवटचे दिवस मोजता ही वास्तू सध्या. सो इकडं सगळं नूतनीकरण करणार आणि परत नवीन करणार. सध्या लाकडाची कामं कमी झाल्यामुळे शेतात सगळे ट्रॅक्टर वॅक्टर आले, त्यामुळे सध्या सुतार शाळेत कोणी येत नाही. पण थोडीफार लोकं, काही लोकं अजून हत बैलां शेती वगैरे करतात, ती असतात सगळे इकडे. सो असो विषय असा.
आता
काय दिसता पण
लय कुसलेला. होय
काय तर थंय तर उगावला, तिकडे दुसरा भात उगावला.
होय होय
पांड्याक सांगू का त्याका पाणी घाल, अजून उगवात
तसं रुतता आता परत.
या सगळा कुसला पुरा सगळा या काय भया इकडे येते.
तिकडे पण त्या एकदम ह्या झाला ना एकदम पाण्यात.
होय, बस, हे बघ, इथे बस. पुढे एवढी चला काय का काय हे असतं काय? अरे एवढंच एवढंच पाता होळी करा पाहिजे.
ते काय शापच झालं रे, खराबच झाला.
कुठं आहे?
काय करूया आता. ठेवल्याने झोडतले, संध्याकाळची का वाट बघायची नाही, कधी पाऊस येत त्याचा काय माहिती नाही संध्याकाळी.
त्याच्या होय.
आणि संध्याकाळी धरला ना.
रात्री का काल संध्याकाळी गेलो आणि बाहेर गेलो होतो रात्री परत.
हा सगळी परिस्थिती आहे बघा, तुमका दाखवले ना तारो त्या बघा गेलेला हिरवा तिकडे हा पांड्यांची शेती आहे, त्या पांड्यांचा वापर होतो. पण तरी पण ना कोकणातली जी लोकं आहेत ना, हा भरपूर पाऊस लागता काय आता रडत नाही, पण जसा हा तसा ॲक्सेप्ट करतात, हा तसा ॲक्सेप्ट करून आपलं चालत राहतात. आमची काय शेती जास्त नसतात, दोन दोन तीन तीन एकर कोणची जमीन नसतात, थोडे थोडे वापे असतात, गुंटे गुंटे जण जमीन असतात. पण ती जमीन ती दरवर्षी करत असतात, कारण की आपल्या वाडवडिलांनी केलेली आहे ती शेती, आपण ती चालू ठेवायची म्हणून करत असतात. असं नाही की त्यातून भातच येता म्हणून लोकं पिकत असतात.
पण तरी पण लोकं आपापल्या हिशोबाने करत असतात. पण पावसाच्या ह्याच्या त्रासामुळे प्रॉब्लेम आहे. कारण की अजून बघा आज ना अजून हिरवागार हा. तो दव पडलो तो किती पडलो तो बघा. आणि बाकी जेवढं जमलं त्या लोकांकी करून नाही. अजून जर पाच दिवस नाही ना, पाच सहा दिवस तर सगळं खाली करतील मग, असं विषय आहे. आता बघूया कधी काय होतं आता. पण तुमका ती दाखवते शेती ती परिस्थिती बेकार आहे. असं अशी खाली पडल्या काय भेटतं त्या त्यातला आणि सगळं आता वरती उजवा नाही ना. आता त्याच्यावर जर पाणी जर घातलं ना, कापलं ना सरळ सरळ, तर थोडा थोडा पाणी घातलं ना त्या ह्यांका पुसून ह्यांका, तरी मग त्या का उगवत पाणी. <laughs> अशी परिस्थिती आहे सध्या. सो असो विषय आहे. आणि अशी परिस्थिती असून कोकणात मग हार नाही मानत, काम करत राहता, कष्ट करत राहता आणि कष्ट करणंच इम्पॉर्टंट असतं. आणि रडत बसत नाही की सांगत नाही बसू सरकार सरकार माझा भात केला काय करू मी, कसं काय करू, असं काय बोलत नाही. सो परिस्थिती असता कोणावरती हे नाही करून आपला नशिबाची हे करून पुढे परत चालू ठेवता. सो असो विषय आहे. सकाळचा समजतो की वातावरण आपण आता आता भात कापूत जातात, तर भात कापतात तिकडे, तर आपण आड्यात जाऊया, थोडंसं आड्यात जाऊया, तुमका दाखवूया भात कसे कापतात वगैरे ते. तर भात कापून मग झोडतात पण आहे. सो तो पण छोटे छोटे व्हिडिओ माझ्याकडे येत असतात. आता आता पाड पाठचो व्हिडिओ पण जो हा पन्नास वर्षाचा वाढदिवसाचा व्हिडिओ, पन्नास पन्नास वाढदिवस हा, त्या व्हिडिओत पण थोडासा भात लावण्याचा, कारण की त्यांना मी जायत होते शाळेकडे, मग तेव्हा ते म्हाका अमोल जोरी वगैरे ते भेटलेले. सो आपण तिकडे त्यांचा थोडासा व्हिडिओ काढलेला. सो असं विषय आहे. त्या पण त्यांच्याकडे भात लावणी पण गेलेला, त्याच्यामध्ये भात कापायचा व्हिडिओ मी केलेला आहे. असं स्पेसिफिक वेगळं केलं नव्हतं, बट त्याच्यातच टाकले मग ही काय परिस्थिती आहे. आणि आज सकाळचे वाजल्यात साडेआठ, अराऊंड साडेआठ वाजल्यात. आज सकाळचं वातावरण, पाऊस नाही आहे दोन चार दिवस, फुकट पावसाच्या नावाने लढायचं नाही, दोन चार दिवस खरंच नाही आहे. आणि चांगली गोष्ट आहे, त्याच्यामुळे दोन दिवस लोकांना भात बीत कापूक दिलं ना, रात्री वगैरे संध्याकाळी भात वगैरे कापून ठेवतात, जेणेकरून तो सकाळच्या दिवशी हे करत म्हणजे संध्याकाळी वगैरे भात वगैरे कापू शकतात व्यवस्थित असा भात कापूक दिलेला आणि मस्तपैकी असा. सो आता आपण थोडं चहा पाणी झाली, नाश्ता पाणी केला आणि आता आपण जाऊया शेतात आड्यात. सो चला बघूया, आड्यात घेऊन जाऊया कोण कोण भात कापता, किती भात झाला. सो चला, मी थोडे थोडे माझे व्हिडिओ येतच असतात, म्हणजे छोटे छोटे आतमध्ये इनपुट्स येतच असतात की किती झाला भात, काय झाला. आज जरा स्पेसिफिक त्याचा व्हिडिओ बनवूया. सो चला आपण तिकडे ब्लॉग टाकायला पण जात आहे, ते पण काम करू आणि सोबत तुमचा हा व्हिडिओ पण तयार करू. सो चला, काय घेऊन जाता वरती स्वतः शाळा. त्या दिवशी आपण येऊ त्याच्या हिशोबाने आलोच पूर्ण क्लिअर आहे व्यवस्थित. तर आपण तिकडे आला तो पण तुमका मी व्हिडिओ ह्याच्यात टाकीन. पहिलं व्हिडिओ त्या दिवशी आपण इलेला होते काढलेला एक थोडंसं व्हिडिओ आपण सहा पाच सहा मिनटाचा टाकीन. गुरु तिकडे भात कापता, बाकी सगळे तिकडे भात कापतात, काही जण झोडतात. मग साप एकदम खाली गेले ना सगळे, ते काय आता वापरत ते खाली आहेत सगळ्यांचे, सगळे तिकडे वगैरे सगळे आहेत. चला गुरु तिकडे काय करतात आता बघूया, तुमका दाखवते. गुरु वगैरे बघा भात कापता आमचं मस्तपैकी येऊन. गेले चार दिवस ते भातच कापतात सकाळ संध्याकाळात. त्यामुळे काय व्हिडिओ करू त्याका काय भेटलो नसतात बाकीचे फिराचे तरी भाताचे केलं नसतात त्यांना. बसले कापतो तू तिकडे दुसरं हा.
अरे एवढेच आहेत त्यांचे, तेवढे जाते. तू पुढचं ते वापर ना
तेवढंच आपण ते मोठं बघ एवढं.
ताता हाच म्हणा.
अरे दोघात ना नाही जाय- फावत नाही रे तेवढा. चार माणसं असली ना
आणि भात लावणी घन अरे वाटतं आपल्या केवढंसं वापर.
तो विषय नसता रे, बोला करक माणसं असली ना काम कसं तर समजत नाही.
हां ता पण असता. काम कसं होतं समजत नाही ना.
असा या कसा दोघंच कापणार, तो तकडे जाणार, मी इकडे कापणार.
तकडे माझ्या मते याची सोनग्याची आई वाटतं, तिकडे सोनग्याची आई वाटतं.
सोनूचा
हो संपला त्यांचा पण वाटतं.
त्यांचा संपला. माणसं किती होती? बरोबर माणसं.
सो बाकी सगळं आड्यात आहे थोडंफार. इथे कोणते कोणते वाफे आहेत, कोपरे आहेत, बाकी ऑलमोस्ट झाला सगळा. पाटी पाटी साती उन्हाकडे सगळे वाफे जातात लोकांचे.
ते म्हणता भरोसा होती ना, तेच म्हणतो विचार करतोय.
आवाज आला सोडून
हो झाला. आता कापला एक होतो तो आणि तो लगेच झुडूप घेतला, बाजूला पुरा करून टाकला.
बरा गेलास. बोलती काय की सपला?
हा झाला झाला.
सपला शेवटचं.
आज शेवट,
आणि आज काहीतरी हा घराडे
आज मंगळवार,
उद्या उद्या
आता उद्या.
ते कापूचे ते
ठीक आहे. ते पण तुमचे जात. हां हां नाचणी वसणे लावलंस गे,
हे आमचे हे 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 आमचे फोटो का सरळ <laughs>
नाचणे लावलंस. येता तुमचा फोटो येता, व्हिडिओ का येता तुमचो, काढा काढा तुम्ही त्याच्यावर दाखव हो.
कोणा दाखवतस रे?
सगळ्यांकाच जातलो दिसतलो, तुका एकट्याक दिसलो थोडी,
ना पोरग्यांका जाती ना आमच्या.
सगळ्यांका जातले.
नीता बिता सगळे बघ,
पोरग्यांका पोरग्यांच्या पोरांकडे पण जातील.
हा त्याच्या नंदुकनी दाखव. हा
हां
सगळ्यांना जातले.
त्यांका यूट्यूबला योग सांग माझ्या, ऐकलं? माझ्या यूट्यूबला दिसतला. घन आपण लावणी नाही, लावणी घन वाटता एवढं कोपरो वाट पटकन कापीत पण नाही घन.
हे इलो फोटो माझो
आता सुरुवात केलास,
काय आता इला रे, पाणी नाही ते तू लाईट नाही.
आता येलास. हय लाईटचा इथं काय समजतच नाही आज, लाईट नाही सकाळपासून.
वाटे वा पाट्यावर वाटूचा लागला.
तो वापे तेजस मिस्त्री म्हणजे ते आई त्याची करतात तीच वापे ते त्यांचे दोन वापे नाही, तो एक वापा त्यांचा झाला. गुरुचो तो एक वापर चालू. हा बाबाचा झाला जरा. अशोक दादा तकडे कापता तर तकडे आपण जाऊया. गुरुनी बसले आहेत, सो चला त्यांच्याकडे जाऊया. आमचा अशोक दादा भात कापता. एवढेच आहेत की सपले आता की अजून काय? हा ओके हां ते हे समजले सपले ना, एवढेच आहेत ना. हे मोकळे झाला असा माझा म्हणणं, तुळशीच्या आधी मोकळे झालास.
टाटा आबा आबा आता मोकळं व्हायचं मला ते आधी काहीतरी जाऊ आपलं.
घाण झाला ना,
हा
मोटर काय गावलो नाही त्याच्यात.
जोडूचा म्हणजे जोडूचा.
गोटा बिटा काय नाही भंगलो ते.
तर आपला असा सोडून घ्यायचा.
हे गजाय का काय करतात वय बनवतास?
होय.
छे पुसकाट किती आता पुसकाट किती आता
हा काढ भरपूर रे. साप पावसात गावला होता ना रे.
अकडे निवडत आहे बघ केसरा किती ती बघा.
मग
बापरे बाप पडलीच सगळी ना.
बघ मनाचा पडली ती ना मनाचा ह्याचा फायदो द्यावा आमका.
<laughs>
होय हे देतात.
शेतीचं भरपूर नुकसान झालं.
सगळं नुकसान जाम आहे बाबा, पण काय करूया, कोण फायदा देऊचो ना रे बाबा.
कोण नाही देत.
<laughs> त्यांना आणि काय आपल्याकडे आपल्या करू काय.
कोण नाही देणारी ना. असाच झाला रे. होय असाच झाला तर बघून गेले पण एक पाच रुपये दिले आणि नाही.
हां असं. नमस्कार मित्रांनो, तुमका माझा व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करू विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, गुड नाईट, आपली काळजी घ्या.